नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 10 डिसेंबर 2024चं तुम्हाला मी धुळे म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलो मित्रांनो. तर या ठिकाणी खास मुर्रा जातीच्या म्हशी विक्रीसाठी आले आणि हरियाणाची खरेदी मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कशा, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दावणार आहे. तर क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाची म्हशी मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी एकदम
मंडी में भैंस नहीं है, मंडी में जात देखो पानी की जात।
बडी, एकदम सस्ते, जबरदस्त, एक नंबर है. कहाँ की खरीदी सेठ?
गुजरात पोरबंदर।
गुजरात पोरबंदर की खरीदी. तर कितने भैंस लाए थे?
अपन लाए थे 15।
15, 15 लाए थे. कब आई थी अपनी गाड़ी?
अभी सोमवार को गाड़ी उतरी अपनी।
सोमवार को गाड़ी आई थी. सब मुर्रा जात की भैंस है क्या आज?
हाँ, सब गुजरात की, हरियाणा से भी आती है तो गुजरात की है।
बरोबर, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
एक नंबर पाड़ी है।
क्या ऑफर क्या है मंडी में? ऑफर क्या है आज इसका?
इसके 3.51।
3,51,000. देने का फायनल बोलो.
फाइनल लग जाएगा तुम्हारे को 3,21,000।
3,21,000 बोलने का ये, 3,51,000 आहे.
भैंस बोलते हैं इसको, भैंस है,
तर मित्रांनो, 3,51,000 रुपये सांगायची किंमत आहे.
भैंस है इसको बोलते हैं। मंडी में जोड़ नहीं है भैंस का।
एक नंबर आहे क्वालिटी मित्रांनो, खरंच एक नंबर मोठ्या मापाची म्हशी आहे.
हाँ, तो मंडी में जोड़ नहीं है भैंस का, मंडी में जोड़ो।
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदी करायची असेल, 30 लिटर,
भैंस है 30 की, 15-15 कर लो, 15-15।
30 लिटर का 16 का?
हाँ, पावती भी लिखवा के ले आओ,
बरोबर मित्रांनो, 30 लिटर दूध देणारी म्हशी मित्रांनो, मोठ्या मापाची.
लोकल के नहीं लाता अपन माल.
बरोबर,
हाँ, बुलबुल की कीमत 3,51,000 यार.
3,51,000 रुपये किंमत आहे मित्रांनो, 3 लाख 21 पर्यंत द्यायची.
भैंस बोलते हैं इसको, भैंस, भैंस का बीज है.
दांतों में कैसी है अभी?
दांत में 6 दांत है अभी.
दांतों में 6, दोनों टाइम का मिल्क 30 लीटर देंगे.
हाँ, 7 दांत पाड़ी है अभी.
कितने जापे में अभी हो?
अभी तीसरा भी आ रही है पाड़ी है.
तिसरे बेट में अभी.
हाँ,
मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दुधाला पण चांगली, मोठ्या मापाची,
भैंस बोलते उसको, भैंस, भैंस का बीज है अभी 8 दांत नहीं जल्दी पाड़ी है.
एक नंबर क्वालिटी आहे, जबरदस्त.
हाँ, रात देखो पाड़ी की.
एक पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहे, खतरनाक क्वालिटी मित्रांनो.
चेहरे का
तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, तेवढी
तो भाई चैनल का।
एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. 24 घंटे अपनी यहाँ पे दावन होती, किसान कभी भी आए यहाँ पे भैंस मिल जाएंगे.
हाँ, अपने यही दावन एक नंबर दावन अपना काटन मार के धुलिया.
एक नंबर कोण बरोबर. आज कोणती कोणती जात की भैंस लाए आप?
अपन हरियाणा की, गुजरात से, मुर्रा जात की भी है, जाफर भी है,
मुर्रा जात की भी, मुर्रा, जाफराबादी. बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी असतात, आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, तर या खरेदी करा.
सब लाता अपन माल.
या ठिकाणी एकदम जबरदस्त 3,51,000 रुपये किंमत आहे. व्यवहार में 3,20,000 तक हो जाएंगे फायनल.
हाँ, 3,21,000 लेने का सिर्फ.
21,000 बरोबर.
जातीवंत म्हैस आहे.
जातीवंत म्हशी आहे मित्रांनो, एक नंबर आहे.
गिर जातची म्हैस.
गिर जातची म्हशी आहे. बरोबर. गुजरातची खरेदी असते, प्रॉपर या ठिकाणी दावण असते. शेतकरी कधी पण आला तरी या ठिकाणी आपल्याला म्हशी वगैरे भेटणार आहेत. एक नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता आपण. लो आगे लो.
वीडियो बन रही है.
किसने मंगी सेठ अभी है?
हाँ, मंगी अभी 2.11 की मंगी अभी,
कितने तक मंगी अभी मार्केट? बरोबर, 2 लाख, 2,11,000ची मागितले गेली मित्रांनो.
2,11,000 की मंगी अभी तो.
बरोबर,
21 करने के इसको 2.21.
जातीवंत एकदम. बरोबर,
अभी तो गाँव बने अभी पहला नहीं है, अभी जनने को 8-10 दिन लेगी।
कितना दिन लगी सेठ अभी ये? 8-10 दिन लगी. बरोबर. मित्रांनो, 8-10 दिवस घेणार आहे. तिसरे जापेला आहे. क्वालिटी बी एक नंबर आहे, मोठ्या मापाचे.
पाड़ी है इसको बोलते, पर मंडी में आनी है, पाड़ी है.
बरोबर
हाँ, 51 से इनाम के ऐसे पानी निकल जावा मंडी में.
बरोबर. एक नंबर आहे मित्रांनो. या मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. म्हैस पण एकदम जबरदस्त,
पूरी मंडी में, कटन मार्केट में मंडी में भैंस नहीं है.
एक नंबर क्वालिटी,
हाँ, गरीबी बहुत है, पाड़ी है.
एक नंबर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण म्हशी बांधलेल्या आहेत, प्रॉपर दावण असते या ठिकाणी. तर यांच्याकडे आज मुर्रा जातीच्या, जाफराबादीच्या म्हशी पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बाकीची खरेदी गुजरातची असते, बाकी हरियाणाची खरेदी असते. तुम्ही या ठिकाणी क्वालिटी वगैरे पाहू शकता. तर या खरेदी करा. हे पहा,
हाँ, पाड़ी है इसको बोलते हैं पाड़ी. हाँ, रामलाई बराड़ी
एक नंबर क्वालिटी मित्रांनो. तर या ठिकाणी आपण प्रॉपर या ठिकाणी तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो मी. हे पहा, पूर्ण या ठिकाणी त्यांच्याच म्हशी बांधलेल्या आहेत. मस्त म्हशी आहेत क्वालिटीचे.
नया वस्तु इसको बोलते पाड़ी. नहीं तो ना. हाँ, वस्तु है वस्तु.
आगे बंटू जरा, वहाँ पेड़ तक जरा बना पहलवान, जा आगे थोड़ा, जा आगे लेना तक.
3.21 ले देगा, 3.51. पाड़ी के 3.51 ले ले क्या?
खानदेश बैल बाजार.
नंबर दूंगा वो अपना.
आपलं नाव और मोबाईल नंबर बोलो.
मेरा नाम Bantu Qureshi, Mobile number मेरा 7037351681.
Mobile number. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, आपण तसा नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते मित्रांनो.
पाड़ी है इसको पाड़ी.
एक नंबर
मंडी में पानी नहीं है, जोड़ो मंडी में जोड़.
मोठ्या मापाची मित्रांनो. 3,51,000 रुपये सांगायची किंमत आहे.
51 से नाम क्या मंडी में जोड़ लगा देगा कोई
2,21,000 पर्यंत देतील फायनल ते.
तो मंडी में जोड़ ली है पानी का, मंडी में जोड़ो. सात अभी सात आठ. हाँ.
तर मित्रांनो, तुम्हाला जरी म्हैस खरेदी करायची असेल तर या. असं नाही की बाजारच्या दिवशी यांची दावण असते, नेहमी दावण असते. कधी पण या, कोणत्याही वारी आहे तुम्ही या ठिकाणी तुम्हाला म्हैस वगैरे पाहायला भेटेल. एक नंबर आहे. तुम्ही चलो.
हाँ, पाड़ी है इसको बोलते पाड़ी.
और क्या जाने की गर्दी में गर्दी बिल्कुल बस गर्दी में तो मुंह का बस बस खड़ी रहने दे, खड़ी रहने दे, खड़ी रहने दे।
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहे, जबरदस्त.
क्या गर्दी का
251, 251.
251, 251 लास्ट फायनल. नहीं जान दे, बंद है तो आ जाएगी। चल जा, बंद बंद बंद.
तमाशा लगाया तमाशा.
ओ फोटो मत खिंचवा ज्यादा.
लेने वाले का मैं फोटो वाले ज्यादा है यार. यूट्यूब पे चलेगी अभी. बहुत फोटो ले जा रहे लोग. हमने ये अपने चाचा की भैंस हो. तुम्हारी अपनी क्या है?
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न.